नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. केडीएमसीच्या रुग्णालयाबाहेरच खाजगी रुग्णवाहिका चालकाची भाडे आकारणीवरून दादागिरी. तीन तास मृतदेह शवागृहात पडून इमारतीवरून एक मजुराचा मृत्यू झाला. घरची हलाखीची परिस्थिती. मृतदेह कल्याणहून तेलंगणाला घेऊन जायचे होते. एका खाजगी रुग्णवाहिका चालकाने त्यासाठी पंचवीस हजार रुपयाची केली मागणी.
दुसऱ्या खाजगी रुग्णवाहिका चालक पंधरा हजार रुपये घेऊन जाण्यास तयार होता. मात्र पहिल्या रुग्णवाहिका चालकाने दुसऱ्या रुग्णवाहिका चालकास मज्जाव केला. यावरून दोघा रुग्णवाहिका चालकांमध्ये वाद झाला. या वादामुळे क्रिया मृतदेह जवळपास तीन तास शवागृहातच पडून होता. कसाबसा मृतदेह तेलंगणाला रवाना झाला. मात्र कल्याणच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात खाजगी रुग्णवाहिका चालकांनी भाडे आकारणीवरून दादागिरी कुठल्या थराला गेली आहे याचा प्रत्यय या घटनेमुळे आला आहे. यापूर्वी एक हजार रुपयांच्या भाड्यामुळे एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना याच रुग्णालयात घडली आहे. कल्याणमध्ये करिया बिच्चप्पा या मजुराचा इमारतीवरून पडून मृत्यू झाला. कल्याणच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात त्याच्या मृतदेहावर शवविच्छेदन करण्यात आले. मंगळवारी त्याचा मृतदेह त्याचे नातेवाईक त्याच्या तेलंगणा येथील गावी नेण्याच्या तयारीत होते. करिया याला तीन मुली आहेत. त्याच्या घरची परिस्थिती बिकट आहे. करियाच्या मित्रमंडळी आणि नातेवाईकांनी पैसे गोळा करून त्याचा मृतदेह तेलंगणाला घेऊन जाण्याची तयारी केली. त्यासाठी एका खाजगी रुग्णवाहिका चालकाशी बोलणी केली. रोशन शेख नावाच्या रुग्णवाहिका चालकाने पंचवीस हजार रुपये भाडे होईल असेही सांगितले. इतके पैसे जास्त होते, थोडी रक्कम कमी करा, आमच्याकडे पैसे नाही. हा रुग्णवाहिका चालक पैसे कमी करण्यास तयार नव्हता. त्या ठिकाणी त्या ठिकाणी समीर मेमन हा रुग्णवाहिका करियाचा मृतदेह तेलंगणाला घेऊन जाण्यास तयार झाला. त्याने त्यासाठी पंधरा हजार रुपये भाडे सांगितले. त्याला करियाच्या नातेवाईकांनी तयारी दर्शवली. त्याचवेळी रोशन शेख याने त्याला मज्जाव केला आणि तीन तास भाडे आकारणीवरून दोन्ही रुग्णवाहिका चालकांमध्ये वाद सुरू होता. रुग्णवाहिका चालक समीर मेमनचे म्हणणे आहे की मी करियाच्या घरच्यांची परिस्थिती पाहून मी पंधरा हजाराच्या भाड्यात तयार झाले, परंतु दुसरा रुग्णवाहिका चालक युनियनच्या नावे दादागिरी करतो. हॉस्पिटलमध्ये कोणत्याही प्रकारची युनियन नाही, अशा प्रकारे दादागिरी सुरू असते. या संदर्भात रुग्णवाहिका चालक रोशन शेख यांनी सांगितले की पंचवीस हजार भाडे सांगितले होते, सातशे किलोमीटर आहे, आम्हाला भाडे कमी परवडत नाही. आम्ही कोणत्याही रुग्णवाहिका चालकाची अडवणूक केलेली नाही. या घटनेमुळे रुग्णवाहिका चालकांच्या विरोधात कुठेतरी कारवाई झाली पाहिजे. रुक्मिणीबाई रुग्णालयात खाजगी आणि सरकारी रुग्णवाहिका चालकांची मुजोरी ही काही नवी बाब नाही. त्यांच्या विरोधात कोणतीही कारवाई अद्याप झालेली नाही. गोरगरिबांना लुटण्याचे काम रुक्मिणीबाई रुग्णालयाच्या बाहेर सुरू असते.
केडीएमसी प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेते का, असा संतप्त सवाल विचारला जात आहे. यापूर्वीही अशा प्रकारे भाडे आकारणीवरून रुग्णवाहिका चालकांची मुजोरी समोर आली आहे.
मेरा नाम समीर है, मैं महाराष्ट्र एम्बुलेंस सर्विस वाला हूँ, मैं खुद ओनर हूँ. मेरे को ये पार्टी का कॉल आया तो मैंने इनको भाड़ा बोला पंद्रह हज़ार रुपये. और जब मैं यहाँ पर आया तो यहाँ ये लोग यूनियन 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 करते हैं और इतने मुन- सरकारी हॉस्पिटलों में गाड़ी बॉडी भर के लेके जा रहा था, क्रॉसिंग कर रहे हैं, तो ये आके उसको धमकी देता है कि तू अगर बॉडी भर के गया तो तेरी शूटिंग निकालूंगा, तेरी नौकरी के ऊपर आएंगी बात. ऐसा धमकी दिया. और इसका गवाह मेरे साथ में जो पार्टी वाले ये भी गवाह है, ये खुद बता सकते हैं.
ठीक है, आता बॉडी घेऊन जा. आता बॉडी घेऊन जा.
अच्छा, तुमको बाहर से बुलाया, मतलब यहाँ पर लूटमारी चलती है क्या?
हाँ, अभी यहाँ पर तो लूटमारी चलती है ना. यूनियन का बोल के ये लोग भाड़ा पच्चीस हज़ार रुपये भाड़ा, क्या हिसाब से पच्चीस हज़ार रुपये भाड़ा होता है? अगर पंद्रह रुपये किलोमीटर का जाने आने का ही पकड़ते हैं तो छह सौ दस किलोमीटर है, क्योंकि सामने पार्टी ने मुझे लोकेशन भेजी है, छह सौ दस किलोमीटर है जिधर बॉडी लेके जाना है, उसका भाड़ा होता है अठारह हज़ार रुपये. तो फिर ये पच्चीस हज़ार रुपये भाड़ा क्या हिसाब से हो रहा है?
ठीक.
और ये ऐसा नहीं, ये सरकारी जगह के ऊपर प्राइवेट एम्बुलेंस वाले आके खड़े रहते हैं और यहाँ पर क्या करते हैं, जबरदस्ती का लोगों को ये करते हैं.
ठीक है,
तो मेरा मेरा विनती ये है कि कल यहाँ पर एक चीज़ आके जरा देखो ना, प्राइवेट गाड़ी वालों को यहाँ से बाहर निकालो, क्योंकि सरकारी जगहों पे प्राइवेट एम्बुलेंस खड़े रहने का परमिशन दो मत.
ठीक है, अभी.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.